नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुम्हाला सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर हे बघा, सकाळची वेळ आहे आणि हे बघा असं वातावरण आहे शेतातलं. सगळीकडं वाळले, सगळी झाडांचं पाला गळाला आहे आणि नवीन बारीक अशी पारवी फुटली. हे बघा, आणि मी निघाला शेतात आता चालत थोडंसं चा- म्हणलं येते चालत मी. त्यांनी आलेत मशीन घेऊन. हे बघ, सगळी झाडं अशी खराट्यासारखी झाली ती. आणि माळ उतरून खाली जायचं आहे. हे बघा, असा पूर्ण माळ आहे आणि थोडंसं खाली गेलं का मग आमचं शेत. पहिल्यांदाच चालली मी अशी डब्बा वगैरे घेऊन शेतात. आज पहिल्यांदा चालू आहे आम्ही, नाहीतर याच्या अगोदर कधी जेवण वगैरे घेऊन गेलो नव्हतो शेतामध्ये. म्हटलं बघूया आज शेतात जाऊया, काहीतरी काम करावं शेतात जाऊन. नांगरलंय नुसतं घेतल्यापासून, येळवशीचा सण केला त्यापासून एकदाच गेलेली, त्याच्यावर आज निघालोय. काय मोकळंच आहे, काय काम पण नसते तिथं, त्याच्यामुळं शेतात काहीतरी पीकही घेतलं तर मग जाणं येणं राहते सारखं. हे बघा, असं वातावरण आहे माळावरच. दिवस असले तर जास्त रहदारी चालू होते सकाळचे लोक. शेतातली सगळी पिकं निघले ते, त्याच्यामुळे जास्त काही लोक शेताकडे लवकर येत नाही. ते आलं तर मग उशिराने येणं जाणं राहते. आम्ही निघालोय आता लवकर. हे बघा, इथून पण शेत दिसायला लागले आता. बाबळ दिसते आणि पांढरं दिसते, ते बाबळी खाली पांढर केलेलं. त्यांनी पण आले, ते मशीन वाजायला लागले जवळच. हे बघा, असा डोंगर आहे सगळं पूर्ण असं चढ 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 आहे त्या बाजूला आणि इकडे ह्या बाजूला असा उतार आहे. हे बघा, अशी किर्र दाट झाड आहे ती. पण पावसाळ्याचं भीती वाटते, उन्हाळ्याचं काय नाही वाटत, दिसते इकडनं तिकडनं. पण पावसाळ्याच पूर्ण झाडं फुटलेली असते ती, हिरवागार पाला असते, काहीच दिसत नाही. हे बघा, या दिवसात काय नाही वाटत, पण ऊन लागतंय आता थोडा वेळानं. दहा वाजले का चालूच झालं ऊन लागायला. आम्हाला तर उशीर झालाय. आणि झाडाची सावली पण नाही आमच्या शेतात, झाडच नाही ते. एक बाबळीचं झाड आहे, ती पण वटून गेलेलं आहे पाकाने, त्याला पाला पण नाही.
लिंबाची झाडं किती हिरवीगार आहे ती, अशी सावली पाहिजे. पीर बाबा आहे तिथं. मी बरंच लांब चालत आले तरी काही न झाली तर नुसतंच मशीनचा आवाज येतोय. पाणी आहे तिथं थोडंसं हिरवं पाणी असणार आहे इकडं बोरचं, त्यामुळं भुईमुग लावला इकडे. आणि इकडे बघा शेवग्याचं झाड आहे, एवढ्या शेंगा लागल्या त्या की बस. हे बघा एवढ्या शेंगा आम्ही तर पहिल्यांदाच बघितल्या त्या ह्या शेवग्याला. अशा तोरणासारख्या लोंबकळायला लागल्या त्या शेवरीच्या झाडागत. किती वेळ जाऊ का चालत? चाललंय आता, बसले मशीन मध्ये मी पण. पण गरम होत आहे मशीन मध्ये लगेच. गरम व्हायला की नाही?
गरम हे रात्र दिवस गरमच असते. ते आता काहीच नाही.
हा हे बघा बसले मशीन मध्ये, आलंय आता जवळ आलंय इकडे. हे बघा असं काम चालू केलंय, दगड भरायचं चालू आहे, चालू भरपूर दगड निघले ती मुरुम दगड, सगळे दगड स्वच्छ करून बगळ लगेच आले ती किड खायला. एवढी दाट दगड आहे ती, कधी याचायला व्हायचं. हे बघ अशी दगड आहे ती.